प्रत्येकासाठी उपयोगी पडणाऱ्या खास tips. क्रमांक 1, पाणी उभे राहून प्यायल्यास ते वेगाने शरीरात जातं आणि मूत्रपिंडावर अचानक दाब पडतो. बसून पाणी पिलं तर शरीर ते नीट स्वीकारतं, पचवतं आणि पाणी योग्य पद्धतीने पसरवतं. त्यामुळे पचन चांगलं राहतं आणि कला वेदना कमी होतात. क्रमांक 2, सकाळी उठल्याबरोबर कोमट पाणी पिल्याने रात्रभर शरीरात जमा झालेला कचरा, टॉक्सिन्स सहज बाहेर पडतात. आतड्यांची हालचाल सुधारते, गॅस, अपचन कमी होतं, चेहऱ्यावरील सूज कमी होते आणि शरीरात हलकेपणा जाणवतो. क्रमांक 3, जेवताना खूप पाणी प्यायलं तर आपल्या पचनरसाची ताकद कमी होते. पचनरस पातळ झाले की अन्न नीट पचत नाही आणि गॅस, जडपणा, ॲसिडिटी वाढते. त्यामुळे जेवणाच्या आधी किंवा नंतर पाणी पिणे चांगलं. क्रमांक 4, झोपण्यापूर्वी जेवण खूप उशिरा केल्यास शरीराला ते पचायला वेळ मिळत नाही. अन्न अर्धवट पचतं आणि त्यामुळे गॅस, आम्लपित्त, वजन वाढू लागतं. रात्रीचा मेटाबॉलिझम कमी असतो, त्यामुळे लवकर जेवण उत्तम. क्रमांक 5, दिवसातून अर्धा तास चालणं हा सर्वात सोपा व्यायाम आहे. शरीरातील रक्तपुरवठा सुधारतो, मन शांत होतं, मेंदू सक्रिय होतो आणि हृदय चांगलं काम करतं. पचनही सुधारतं आणि वजन नियंत्रणात राहतं. क्रमांक 6, फ्रीजमधील अन्न परत परत गरम केल्यास त्यातील पोषक द्रव्य नष्ट होतात, ते खराब होतं आणि अन्न शरीरासाठी जड होतं. असं अन्न वारंवार खाल्लं तर पोट बिघडतं आणि थकवा वाढतो. क्रमांक 7, तेलकट तळलेले पदार्थ वारंवार खाल्ल्याने शरीरात उष्णता वाढते, वजन वाढतं, त्वचा निस्तेज होते आणि पोटाचे त्रास वाढतात. पण आवडत असेल तर आठवड्यातून एकदा दोनदा खाल्लं तर चालतं, रोज नाही.
क्रमांक 8. आठवड्यातून एक दिवस हलकं खाण्याचा डिटॉक्सचा दिवस ठेवल्यास आतड्याला विश्रांती मिळते. फळ, सलाड, कोमट पाणी, ताज्या भाज्या यामुळे शरीर हलकं लागतं आणि ऊर्जा वाढते. क्रमांक 9. सकाळी सूर्यप्रकाशात 10 मिनिटे बसल्याने व्हिटॅमिन डी मिळतं, जे हाडांसाठी आणि इम्युनिटीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. मेंदूला शांतता मिळते आणि मन प्रसन्न राहतं. क्रमांक 10. नाश्ता हा दिवसाची सुरुवात करणारा इंधन आहे. तो हलका पण पौष्टिक असावा. नाश्ता वेळीच केल्यास दिवसभर ऊर्जा कायम राहते आणि अनावश्यक भूक लागत नाही. क्रमांक 11. 7-8 तास झोप ही शरीराची दुरुस्ती करण्यासाठी गरजेची आहे. अपुरी झोप वजन वाढवतं, तणाव वाढवते, त्वचा खराब करते आणि मनातील चिडचिड वाढवते. क्रमांक 12. खोल श्वास घेण्याने मेंदूला जास्त ऑक्सिजन मिळतो. त्यामुळे तणाव पटकन कमी होतो, मन स्थिर होतं आणि हृदयाची धडधड सामान्य होते. क्रमांक 13. साखर शरीरातील इन्सुलिन बिघडवते, त्वचा वयस्कर दाखवते, वजन वाढवते आणि हार्मोन्स असंतुलित करते. त्यामुळे साखर कमी ठेवणे आरोग्यासाठी उत्तम. क्रमांक 14. रोज एक तरी हंगामी फळ खाल्ले तर शरीराला नैसर्गिक जीवनसत्वे मिळतात. फळ लगेच ऊर्जा देतात आणि पचनही सुधारते. क्रमांक 15. दिवसातून 8-10 ग्लास पाणी प्यायला तर शरीरातील सर्व क्रिया सुरळीत चालतात, मेंदू सक्रिय राहतो, त्वचा चमकते आणि पचन सुधारतं. पाणी कमी झालं की थकवा आणि ॲसिडिटी वाढते. क्रमांक 16. झोपण्यापूर्वी फोन वापरल्याने निळ्या प्रकाशामुळे मेलाटोनिन कमी होतं, ज्यामुळे झोप लागत नाही आणि मन अस्थिर होतं. क्रमांक 17. आले चहा किंवा आले लिंबू पाणी शरीरातील सूज कमी करतं आणि इम्युनिटी वाढवतं.
क्रमांक 18. जेवण करण्यापूर्वी हात धुणं हे खूप साधं वाटतं, पण खूप महत्त्वाचं. यामुळे शरीरात जंतू जाण्यापासून संरक्षण मिळतं. क्रमांक 19. जमिनीवर बसून जेवण खाल्लं तर पचन चांगलं होतं आणि हातापायाची लवचिकता वाढते. क्रमांक 20. खूप वेळ बसून राहणं शरीरासाठी घातक आहे. दर 2 तासांनी 2 मिनिटे उभे राहून चाललात तर रक्ताभिसरण सुधारतं. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.